हाय, हॅलो, नमस्ते. मी चिमणी माझ्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत करते. आता लवकरच व्हॅलेंटाईन डे येणार आहे. त्यासाठी जर तुम्ही तुमच्या स्पेशल वनसाठी गिफ्ट शोधत असाल तर ते या तुम्हाला या व्हिडिओमध्ये बघायला मिळतील. आज आपण आलो आहोत लागू बंधूच्या दादरच्या शोरूममध्ये, जिथे तुम्हाला सिल्वर ज्वेलरी मिळणार आहे फक्त हजार रुपयापासून आणि हे खूप पॉकेट फ्रेंडली तुम्हाला गिफ्ट ऑप्शन सुद्धा मिळेल आणि याच्यामध्ये खूप सारे ऑप्शन आहेत, व्हरायटी आहे, तर तेही तुम्हाला बघता येईल या व्हिडिओमध्ये.
ही जी सुंदर ब्रेसलेट तुम्ही आता बघत आहात, ही सगळी ब्रेसलेट आहे ती सिल्वरमध्ये बनवलेली आहे आणि हे जे डायमंड तुम्ही त्याला लावलेले आहेत ते सुद्धा अमेरिकन डायमंड्स आहेत. या ब्रेसलेटची प्राइसिंग साधारण दोन हजारापासून सुरुवात होते. यामध्ये तुम्हाला अजून व्हेरिएशन सुद्धा बघायला मिळतील. तसंच हे जे सुंदर मंगळसूत्र आहे ते सुद्धा सिल्वरमध्ये बनवलेले मंगळसूत्र आहे आणि याची प्राइसिंग रेंज साधारण पंधराशेपासून सुरुवात होते. हे जे डायमंड आहे त्या मंगळसूत्रांच्या पेंडंटला लावलेले आहे ते सिल्वरमध्ये आहे. या ज्या चैनी आहेत या सुद्धा सिल्वरमध्ये तुम्हाला मिळतील, जे गिफ्टिंगसाठी एक परफेक्ट ऑप्शन आहे तुम्हाला. आणि याची प्राइस रेंज साधारण हजार रुपयापासून सुरुवात होते आणि याच्यामध्ये हे बरेच ऑप्शन तुम्हाला मिळतात आहे सिल्वरमध्ये, जे तुम्ही इझिली कोणालाही गिफ्ट करू शकता. लागू बंधूमध्ये फेब्रुवारी महिन्यासाठी ऑफरसुद्धा सुरू आहे. दोन जर तुम्ही काही सिल्वरचा घेत असाल तर त्याच्यावर टेन पर्सेंट डिस्काउंट आहे. तसंच तीन काही गोष्टी परचेस करत असाल तर त्याच्यावर ट्वेंटी पर्सेंट डिस्काउंट सुरू आहे. ही जी सुंदर चेन आहे याला अशी पुढे डिझाईन केलेली आहे आणि याची प्राइसिंग साधारण दोन हजार दोनशेची आहे ही. हे बघा, हे एक ब्रेसलेट टाईप आहे. तुम्हाला सिल्वरमध्ये बरेच ऑप्शन मिळतील, जे साधारण हजार रुपयापासून सुरुवात होतात आहे लागूबंधूमध्ये. हे एक चेन आहे आणि ह्याचं हे पेंडंट क्यूटचं असं हार्ट शेपमधलं पेंडंट आहे आणि याची प्राइस रेंज आहे ती आहे तेराशे पन्नास रुपये फक्त. अजून तुम्हाला व्हेरिएशन बघायचे असेल तर यांच्या लागूबंधूच्या शॉपमध्ये व्हिजिट करा, सो तुम्हाला अजून व्हेरिएशन बघता येईल. मी माझ्या या व्हिडिओमध्ये जेवढं हो होऊ शकतं तेवढे मी डिझाईन्स कव्हर केलेले आहे, पण अजून डिझाईन्स बघायचे असतील तुम्हाला शो स्टोअरमध्ये नक्की व्हिजिट करावं लागेल.
हे जे सिल्वरचे मंगळसूत्र आहे त्याच्यामध्ये काळे मणी कमी आहेत आणि सिल्वर जास्त आहे. आणि पेंडंट सुद्धा जे तुम्हाला दिलेले आहेत ते खूप ट्रेंडी असे पेंडंट आहेत, जे पार्टी वेअर, रेग्युलर वेअरसाठी खूप छान आहे. सिल्वरचे तुम्ही जेव्हा यूज करता, वापरून झाल्यानंतर त्याला एका प्लास्टिकच्या बॅगमध्ये पॅक करून ठेवा, म्हणजे ते सिल्वर काळं नाही पडणार आणि तुम्ही ते रेग्युलर यूज करू शकता जेव्हा तुम्हाला हवं तेव्हा. हे जे मंगळसूत्र आहे त्याची किंमत फक्त पंधराशे पन्नास रुपये आहे. हे बघा, मंगळसूत्रामध्ये सुद्धा खूप डिझाईन्स आहे, ज्यात तुम्हाला काळे मणी कमी हवे असेल तर तसंही मिळेल, काळे मणी जास्त हवे असतील तर तसंही तुम्हाला मंगळसूत्र इथे बघायला मिळेल. हे जे पेंडंट आहे ते हार्ट शेपमध्ये, स्क्वेअर शेपमध्ये असे वेगवेगळे पेंडंट आहे जे सिल्वरमध्ये तुम्हाला ऑप्शन अवेलेबल होत आहे आणि यांची किंमत साधारण पंधराशे पन्नासपासूनच सुरुवात होते. हे किती सुंदर असे दिसतात हे मंगळसूत्र बघा, छान असे हे मंगळसूत्र आहे. तसंच ब्रेसलेट सुद्धा आहे, रिंग्स आहे, इयरिंग्स आहेत. हे सगळं तुम्हाला सिल्वरमध्ये मिळेल, जे गिफ्टिंगसाठी सुद्धा तुम्ही कोणालाही देऊ शकता आणि यांचं बजेटही साधारण हजार रुपयापासून आहे. सो तुम्ही इझिली कोणालाही गिफ्ट करू शकता आणि या व्हॅलेंटाईनसाठी एक परफेक्ट ऑप्शन आहे कोणालाही गिफ्टिंगसाठी. हे जे मंगळसूत्राचे डिझाईन्स आहेत ते तुम्ही रेग्युलर यूजसाठी खूप छान असे मंगळसूत्र आहेत हे, जे सिल्वरमध्ये तुम्हाला अवेलेबल होत आहे. तसंच यांना जे मंगळसूत्रांना डायमंड यूज केलेले आहे ते अमेरिकन डायमंड्स आहे. लागू बंधूमध्ये सध्या ऑफर सुरू आहे. दोन तुम्ही काही परचेस करत असाल सिल्वरमध्ये तर त्याच्यावर टेन पर्सेंट ऑफ असणार आहे. तसंच तीन काही वस्तू घेत असाल तुम्ही तर त्याच्यावर ट्वेंटी पर्सेंट ऑफ सुरू आहे. ही ऑफर फक्त फेब्रुवारी दोन हजार पंचवीसपर्यंत तुम्हाला व्हॅलिड होईल. तर तुम्हाला यातून जे काही आवडेल ते जाऊन लवकर घ्या, जे तुमच्या बजेट फ्रेंडलीमध्ये आहे. सिल्वरमध्ये हे काही इयरिंग्स आहे ज्याची प्राइस रेंज साधारण हजार रुपयापासून सुरुवात होते. तसंच सिल्वरमध्ये तुम्हाला रिंगसुद्धा मिळतील ज्याची प्राइसिंग रेंज साधारण आठशे ते हजार रुपयापासून सुरुवात होते. यामध्ये तुम्हाला व्हेरिएशन मिळणार आहे डिझाईन्समध्ये. मी बरेचसे डिझाईन माझ्या व्हिडिओमध्ये दाखवलेले आहे. तुम्हाला या व्हिडिओमधून कोणती जास्त सगळ्यात जास्त डिझाईन आवडली हे मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. रिंग आवडली, इयरिंग्स आवडली, नेकलेस आवडले, मंगळसूत्र आवडलं की ब्रेसलेट आवडलं हे मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. आणि माझा व्हिडिओ आवडत असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सो मलाही मोटिवेशन मिळेल तुमच्यासाठी अजून नवीन नवीन व्हिडिओ बनवायला.
हा जो सुंदर नेकलेस आहे हा सिल्वरमध्ये बनवलेला नेकलेस आहे. म्हणजे हे डायमंड यूज केलेले आहे ते अमेरिकन डायमंड्स आहे. हे त्याचे इयरिंग्स आहेत आणि या पूर्ण नेकलेसची प्राइसिंग आहे अकरा हजार नऊशे विथ इयरिंग्स. हा अजून एक सुंदर असा नेकलेस आहे ज्याला रुबी टाईप डायमंड लावलेला आहे, जे अमेरिकन डायमंड्स आहेत. हा सुद्धा एक सुंदर असा डायमंड आहे विथ इयरिंग्स आहे आणि याची किंमत आहे फक्त अठरा हजार चारशे पन्नास रुपये. ही जी प्राइसिंग आहे ती विथ इयरिंग प्राइसिंग आहे या नेकलेसची. हे याचे कानातले आहे जे ते थोडे लटकन टाईपमध्ये तुम्हाला दिसतात ते. हा सुद्धा एक सुंदर असा नेकलेस आहे जो पार्टी वेअरसाठी, फंक्शनसाठी खूप सुंदर असा दिसेल, जो वेस्टर्न आणि इंडियन दोन्हीवर छान वाटेल. हे डायमंड बघा, ही थोडी मोठी साईज आहे आणि या पूर्ण नेकलेसची प्राइसिंग आहे ती आहे अठरा हजार सहाशे पन्नास रुपये. हे याचे इयरिंग्स आहे. ही जी प्राइसिंग तुम्हाला मी सांगितली आहे ही विथ इयरिंग्स प्राइसिंग आहे या पूर्ण नेकलेसची. हा एक सुंदर असा नेकलेस आहे जो वेडिंग सीझनसाठी खूप छान दिसेल. याला असे मोठे डायमंड्स लावलेले आहे आणि मध्ये मध्ये थोडीशी बटरफ्लाय टाईप डिझाईन आहे आणि ग्रीन डायमंड आहे. हे याचे इयरिंग्स आहे, थोडे मोठे आहे आणि साडी वेअरसाठी खूप छान दिसते.
या पूर्ण नेकलेसची किंमत आहे सतरा हजार नऊशे रुपये फक्त. हा पूर्ण नेकलेस आहे तो सिल्वरमध्ये आहे. हा सुद्धा एक सुंदर असा नेकलेस आहे जो वेडिंग सीझनसाठी खूप छान दिसेल. हे बघा किती छान दिसतोय हा नेकलेस. हे याचे इयरिंग्स आहे जे थोडे मोठे इयरिंग्स आहेत. हा जो पूर्ण सेट आहे हा पूर्ण सिल्वरमध्ये बनवलेला सेट आहे. त्याची प्राइसिंग आहे सोळा हजार दोनशे पन्नास रुपये फक्त. हा वेडिंग सीझनसाठी एकदम परफेक्ट असा आहे आणि सध्या लागू बंधूमध्ये ऑफरही सुरू आहेत, तर त्याचा तुम्ही अवश्य लाभ घ्या. हा सुद्धा एक सुंदर असा नेकलेस आहे जो व्हाईट डायमंड आणि ब्लू डायमंडमध्ये बनवलेला आहे. हा सुद्धा सिल्वरमध्येच बनवलेला नेकलेस आहे. तो छान दिसतो, जो इंडियन वेस्टर्न सगळ्यांवर चांगला वाटेल. त्याचे इयरिंग्स आहेत किती सुंदर आहेत बघा. आणि जो कॉम्बिनेशन आहे तो खूप छान वाटतो हा कॉम्बिनेशन. या नेकलेसची किंमत आहे सतरा हजार एकशे पन्नास विथ इयरिंग.
तुम्हाला जर लागू बंधूच्या या शॉपमध्ये यायचं असेल तर दादर वेस्टला उतरून नक्षत्राच्या लेनमधून सरळ सरळ पुढे या. तिथूनच अं, दादर एम्पोरियम आहे, त्याच्या एक्झॅक्टली समोरच लागू बंधूचं शॉप आहे. तुम्हाला लागू बंधूच्या शॉपचा ॲड्रेस मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईनच. तसंच माझा हा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. तसंच तुम्हाला लागू बंधूच्या शॉपमध्ये अजून काय काय बघायला आवडेल हेही मला कमेंट बॉक्समध्ये सांगा, तो मी त्याच्यावर व्हिडिओ बनवून आणेन. आणि माझा व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.